नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM GURU EDUCATION मध्ये. आणि उद्या बघा गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, त्याचबरोबर माझा सुद्धा उद्या वाढदिवस आहे, म्हणजे सत्तावीस ऑगस्टला माझा वाढदिवस आणि गणपती बाप्पांचं आगमन असा योगायोग चांगला जुळून आलेला आहे. म्हणून या योगायोगासाठी म्हणून आपण आपल्या ATM GURU EDUCATION या प्ले स्टोअरवरील ॲपमध्ये जे काही आपल्या बॅचेस आहेत त्या सगळ्या बॅचेसवर आपण आता एक भव्य सूट दिलेली आहे. सगळ्यांसाठी ह्या बॅचेस आता अत्यंत माफक दरामध्ये असतील, सगळ्याला परवडतील अशा. तर पहा, आपली जी पहिली बॅच आहे टार्गेट नवोदय नावाची, याच्यामध्ये आपण शंभर सराव पेपर घेणार आहोत. शंभर सराव पेपर, तर हे शंभर सराव पेपर दररोज तुम्हाला एक पेपर मिळेल, दुसऱ्या दिवशी त्याचं लाईव्ह सोल्युशन मिळेल, म्हणजे दोन तास पेपरचं सोल्युशन लाईव्ह आणि दररोज एक तास सकाळी लाईव्ह, असं तीन तास याच्यामध्ये लाईव्ह या, या बॅचमध्ये येणार आहोत आपण. तर हे तीन तासाची बॅच आहे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. दररोज तीन तास लाईव्ह, शंभर प्लस सराव पेपर, पेपर सोल्युशन आणि पीडीएफ नोट्स सगळं मिळणार आहे तुम्हाला. किती रुपयात? फक्त नव्याण्णव रुपयात. आणि परीक्षा होईपर्यंत ही सगळी बॅच आहे. तर ही नव्याण्णव रुपयाची बॅच तुम्ही आताच ATM GURU EDUCATION या ॲपवर जा आणि ॲपवर जाऊन ही बॅच तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एन एम एम एस ची बॅच आहे दोन हजार पंचवीस सव्वीस ची, जिची मूळ किंमत चार हजार रुपये आहे. ही सुद्धा बॅच सत्तावीस ऑगस्ट आणि अठ्ठावीस ऑगस्ट अशी दोन दिवस फक्त आणि फक्त तुम्हाला मिळेल नव्याण्णव रुपयामध्ये. याच्यामध्ये तज्ज्ञ शिक्षक वृंद आहेत, सगळे महाराष्ट्रातील बेस्ट टीचर, दररोज दोन तास लाईव्ह, पन्नास प्लस सराव पेपर होणार आहेत, पेपर सोल्युशन होईल, पीडीएफ नोट्स मिळतील, सगळं काही होईल. आणि ही बॅच चालेल परीक्षा होईपर्यंत. दररोज याच्यामध्ये सुद्धा दोन ते तीन तास लाईव्ह आणि एकदम सुंदर पद्धतीने शिकवलेलं. त्याचबरोबर तिसरी आणि चौथी नवोदय स्कॉलरशिपची पूर्वतयारी परीक्षा, त्याचबरोबर याच्यामध्ये काही तिसरीवाले मंथनवाले असतील ते पण ही बॅच लावू शकतात, त्याची पण तयारी होईल. तर अशी सगळी जी आहे ही बॅच आहे हजार रुपयाची. याच्यामध्ये दररोज एक तास लाईव्ह होणार आहे. गणित, बुद्धिमत्ता आणि भाषा हे तीन विषय शिकवले जातील. पहा, गणित, बुद्धिमत्ता आणि भाषा तीन विषय शिकवले जातील आणि ते तीन विषय तुम्हाला मिळतील फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. रोज एक तास लाईव्ह याच्यामध्ये येणार. तर अशा पद्धतीनं ATM GURU EDUCATION नावाचं जे ॲप आहे ते ॲप तुम्ही प्ले स्टोअरला जा आणि ॲप घेण्याच्या आधी फक्त एकदा त्याचे रिव्ह्यू वाचा की लोकांचं ॲपबद्दल काय मत नाही. तर शेकडो लोकांचे रिव्ह्यू आहेत आणि त्यांच्या मुलांच्या आयुष्यामध्ये काय बदल झाला आपल्या शिकवण्यामुळे किंवा या ॲपमुळे ते सुद्धा त्याच्यामध्ये मुला लोकांनी मांडलेलं आहे. म्हणजे एक दोन चार पाच रिव्ह्यू नाहीत, हजारो रिव्ह्यू आहेत. तर ते सगळे रिव्ह्यू पहा तुम्ही, रिव्ह्यू पाहून ठरवा की खरंच आपण ही बॅच घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे ते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही ATM GURU EDUCATION या ॲपवर जरी असाल तर या ॲपवर सुद्धा किंवा यूट्यूबला असाल ATM GURU EDUCATIONला तर त्याच्यावर सुद्धा भरपूर व्हिडिओ मी टाकले आहेत. व्हिडिओच्या खालच्या कमेंट वाचा, तुम्हाला कळून जाईल की आपण किती शिकवतो आणि कसं शिकवतो ते. त्याच्यामुळं तुमच्या मुलांना दर्जेदार शिक्षणापासून आता पैसा थांबवू शकत नाही. पैसा आता अत्यंत कमी म्हणजे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये पूर्ण परीक्षा होईपर्यंतची बॅच तुम्हाला मिळणार आहे फक्त नव्याण्णव रुपयात. तर ही बॅच सर्वांनी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ATM GURU EDUCATION channel subscribe करून ठेवा, कारण वारंवार त्याच्यावर असे अपडेट येत राहील. ठीक आहे, परत एकदा सांगतो, ATM GURU EDUCATION हे आपलं ॲप आहे प्ले स्टोअरला, ते प्ले स्टोअरला जा, ATM GURU EDUCATION app download करा आणि याच्यातली तुम्हाला जी बॅच हवी ती बॅच घ्या. याशिवाय इतरही बॅच आहेत, सगळ्या बॅच तुम्हाला मिळतील सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला फक्त नव्याण्णव रुपयात. धन्यवाद.